हे जे सेशन आहे ते त्याला आपण कम्युनिटी ऑफ प्रॅक्टिशनर्स असं म्हणतो. म्हणजे प्रॅक्टिस करणाऱ्यांची काय म्हणूया संघटना. त्या संघटना म्हटल्यानंतर त्याला बरेच वेगळे दुमारे फुटतात. एक छोटा प्रॅक्टिस करणाऱ्यांचा ग्रुप असं आपण म्हणूया छानपैकी. आणि कम्युनिटी ऑफ प्रॅक्टिशनर्स त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा भाग आहे तो प्रॅक्टिसचा. म्हणजे प्रवचन नाही पण प्रॅक्टिस असा एक आपला पहिल्यापासून ठरलेलं आहे. आणि मग प्रॅक्टिस करण्यासाठी फेल्युअरची तयारी, because failure is practice. मी रोज करून पाहिन, रोज पडीन, रोज धडीन, लोक काही वाटेल ते म्हणत, पण मी करत राहणार प्रॅक्टिस, त्याच्यामध्ये आनंद आहे. आता प्रॅक्टिस करत असताना मी जर काही एकटाच प्रॅक्टिस करत असेल तर एकलव्य होईल माझा, पण असे 4-5 एकलव्य एकत्र आले तर त्यांचं लर्निंग ॲक्सेलरेट होत जातं. मग आपण हा जो ग्रुप आहे तो तसाच आहे की आपण प्रॅक्टिस करत असतो, त्याच्यात पडणारे प्रश्न असतात आणि आपण प्रश्न सुद्धा प्रॅक्टिस ओरिएंटेड, ॲप्लिकेशन ओरिएंटेडच प्रश्न घेतो. म्हणजे चर्चा आपण ह्याच्यात जास्ती करत नाही की हे अजून इतरत्र कुठे मांडलंय का, वेदांमध्ये कुठे सांगितलंय का, ऋग्वेदामध्ये कुठे, असं काही घेतच नाही प्रश्न, ते येतच नाही, फिल्टर करूनच आलेले असतात प्रश्न. तर कम्युनिटी ऑफ प्रॅक्टिशनर्स भगवद्गीतेसाठी आज जी नवीन लोक जॉईन झाले त्यांच्यासाठी हे सांगतोय. यांनी भगवद्गीतेचा कोर्स केला आहे किंवा ज्यांच्याकडे व्हिडिओ सिरीज आहे ते ऐकतायत, वाचतायत, त्याची प्रॅक्टिस चालू आहे, सिक्वेन्स भगवद्गीतेला नाही, त्यामुळे कुठलाही भाग वाचतायत, कुठलाही भाग प्रॅक्टिस करतायत आणि त्याच्यातनं जे काही प्रश्न पडतायत ते आपण गुरुवारी, अल्टरनेट गुरुवारी एकमेकांना विचारत असतो आणि मग इथे मतं मांडत असतो, काय फेल्युअर आली ते सांगत असतो. आज दोन प्रश्न घ्यायचे विचारात आहे. पहिला प्रश्न लिहून आलेला आहे. तो लिहून आलेला प्रश्न असा आहे, श्रद्धा ही तमोगुणी, रजोगुणी, सत्वगुणी कशी असू शकते याचे स्पष्टीकरण द्याल का? आपण नेहमीसारखं प्रश्न असा शांत वाचायचा. प्रश्न वाचत असताना काय झालं किंवा काय आहे, म्हणजे नक्की काय आहे, म्हणजे म्हणजे नक्की काय आहे, एवढंच बघत जायचं. अनालिसिसच्या वाटेला जायचंच नाही सुरुवातीला, तो बघायला लागू आपण. तर श्रद्धा, आता तम, रज, सत्व ही नावं आहेत. मराठी किंवा संस्कृत माहिती असलेल्या लोकांना हे कळणार आहे, ज्यांना नाही माहिती त्यांच्या दृष्टीने हे काहीच राहत नाही. त्यामुळे भाषेचीच मर्यादा घेऊन आपण प्रश्न नेहमी बघत असतो आणि मग प्रत्येक शब्दाला प्रत्येकाचे वेगळे अर्थ, तरी सुद्धा आपण शांतपणे बघतोय की श्रद्धा ही तमोगुणी, रजोगुणी, सत्वगुणी कशी असू शकते याचे स्पष्टीकरण द्याल का? आता कृष्णाने त्याला नावं दिलीत, म्हणजे माझं तेवढंच वाचन आहे म्हणून मी कृष्ण म्हणतो, कोणीतरी त्याच्या आधी कोणीतरी म्हटलं असेल कृष्णाच्या आधी सुद्धा, पण काय असेल ते असेल.
खंड पडले की त्याला नावं पाहिजेत, किंवा समजावून सांगायचं असेल तर नावं पाहिजेत. मला एखादी गोष्ट समजली आहे आणि कोणाला काही सांगायचं नाहीये, तर मला नाही वाटत मी नावाच्या शोधात लागेल. पण आहा काय छान आहे ना, आता आहा काय छान आहे ना, हे मला समजलंय, किंबहुना मला जे समजलंय ते मला कोणाला तरी सांगायचंय, त्याच्यासाठी आहा हा काय छान आहे ना या सिम्बॉल्सची किंवा या शब्दांची रचना करण्यात आली. आणि आपण पहिल्यापासून ठरवलंय, शब्दांचं काम झालं की टाकून बाजूला टाकून द्यायचं, त्याच्यात अडकायचं नाही. त्यामुळे रजगुणी सत्वगुणी सत्वगुणी त्याच्यासाठी त्या नादात अडकायचं नाही आपण.
नमस्ते नमस्ते DG, sorry late झाला थोडा जॉईन.
तसं की काही म्हणूया आपण, ते म्हणजे नक्की काय हे जर का बघायचं असेल तर एक उदाहरण देतो. माझ्या बाबतीत अनेकदा होतं. उद्या सकाळी 4 वाजता उठायचं असं ठरलेलं असतं रात्री. आता ह्याला काय वाटेल ते म्हणा तुम्ही, पण मी एक उदाहरण देतोय. माझ्यासारखी अनेक मंडळी इथे असतील, माझ्या अगदी विरुद्धात असणारी सुद्धा मंडळी असू शकतील. त्यात तेवढं ठरवायचं काय, उठतोच वगैरे असतील मंडळी, मला काय त्याबद्दल बोलायचं नाही, पण माझ्यासाठी हा मोठा डिसिजन असतो. उद्या सकाळी 4 वाजता उठायचं, उद्या सकाळी 4 वाजता उठायचं आणि ध्यानाला बसायचं, असा कधी विचार करेन असं मला वाटत नाही. उदाहरण म्हणून देतोय मी. पण असं अनेकांना वाटत असतं की उद्या सकाळी 5ला उठायचं, चालायला जायचं. हे अनुभव घ्या आता. हे ज्यावेळेला येतं मनामध्ये, किंवा एखादी गोष्ट जी खूप मनात आहे पण आपण करत नाही आहोत, आणि करत नाहीये हे बरं नाहीये हे पण कळतंय, अशी कुठली तरी गोष्ट असेल तर त्याला असा फील असतो नेहमी, जो काही प्रत्येकाला फील असेल तो. उद्यापासून अजिबात उलटा सुलटा शब्द वापरायचा नाही बरं का. मी आता हे उदाहरण देणार आहे. उद्या शांत राहायचं, कोणाशी बोलायचं असेल तर आधी नीट ऐकायचं. जे आपण करत नाही आणि ते करायला हवं आहे असं ज्याला वाटतं त्यावेळेला जो काही फोर्स असतो त्या फोर्समधनं हे वाक्य येतं. त्यातलं उदाहरण मी असं दिलं की उद्यापासून सकाळी रोज 5 वाजता उठायचं. फील घ्या सगळ्यांनी, नावं जाऊ दे सोडून, बस मग झकास. का रे उठायचं, चालायला जायचं, बस. मग उद्या ते चालायचे शूज काढून ठेवले, चालायला घालायचे कपडे कुठले ते काढून ठेवले. याही मध्ये 2 पद्धती असू शकतील. बघू उद्या सकाळी उठल्या उठल्या जे कपडे असतील ते घालून जायचं. अशाही पद्धतीचे विचार करणारे मंडळी असतील किंवा हे सगळं करणारे पण मंडळी असतील. या दोन्ही विचारांचा फील घ्या.
सकाळी 4:45चा गजर लावलेला असेल किंवा 4:55चा गजर लावला असेल किंवा 5चा गजर लावला असेल. आता हा गजर लावत असताना काय फील होतो तोही फील घ्या, कारण संपूर्ण भगवद्गीतेमध्ये अर्जुन कधीही असं म्हणालेला नाहीये की मला हे कळलं, कारण कुठलीही गोष्ट नवीन सांगत नव्हता. भगवद्गीतेमध्ये एकही असं प्रिन्सिपल नाहीये की जे लोकांना माहिती नाहीये. त्यामुळे शब्द काही वापरलेले असू देत, भगवद्गीता समजून घ्यायची असेल तर मला फील घ्यायला लागेल. कृष्ण ज्याला सत्व म्हणतो त्याला मी ए पण म्हणू शकेन, त्याला मी बी पण म्हणू शकेन, त्याला मी एक्स पण म्हणू शकेन. आपला प्रश्न जो आहे ना की श्रद्धा सत्व रज तमोगुणी कशी असू शकते, कशी असू शकते, जशी असते त्याचा फील घेतला की हा प्रश्न वाळक्या पानासारखाच निवडणार आहे, असा तो गळून पडणार आहे. कारण कशी असू शकते, अशी आहे. शकते नाहीच आहे. शकते is future tense, ability to do he future tense आहे. मग ती आहे तर बघून घेऊ ना आपण कशी आहे ती. मग उद्या सकाळी 5 वाजता उठायचं, 4:45 सगळे जर लावतोय, नको 4:50 लावू, नको 4:40 लावू, आणि परत एक 4:45 लावून ठेवू, आणि परत एक 4:55 लावून ठेवू. जे हे उदाहरण आहे तुमच्यासाठी, प्रत्येकाने प्रत्येकाचं उदाहरण निवडा. परत एकदा सांगतो, असं अनेकदा मला कळलेलं आहे की हे काम माझ्याच्यानं होत नाहीये, पण हे काम केलं पाहिजे, करतही नाहीये पण करायला पाहिजे. आतून अशी ध्यास आहे, ध्यास म्हणण्यापेक्षा असून असा फोर्स आहे. अशा वेळेला जे होतं त्याचं ऑब्झर्वेशन आपण करतोय. सकाळी 4:55चा गजर होतो. अनेकदा ठरवलेलं आहे सकाळी 5 वाजता उठायचं. अशा अनेकदापैकी ही एक वेळ आहे. त्यावेळेला साधारणतः त्या गजरावर हात जातो. मोबाईल असेल तर बाकी काही दिसत नसलं तरी स्नूज हे बटन वेगळ्या रंगात असतं, ते बटन सहज दाबलं जातं. त्यावेळेला मनात काय असतं ते जर का पाहिलं तर ते कळेल. आणि मग नंतर 8 वाजता जाग येते, आणि मग 8 वाजता जाग आल्यानंतर मनात काय विचार आहेत, हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे, रात्रीचा डिसिजन आणि सकाळी 8 वाजल्याची खंत, ह्याच्यामध्ये भावनांचे मूळ 3 प्रकार पडलेले आहेत. की सकाळी लवकर उठून जर का काम झालं तर तुझ्या ऑफिसमध्ये, तुझ्या व्यवसायामध्ये गडबड जी सुरू होते 9 वाजल्यापासून, त्याच्या आधी तुझी काही कामं होतील. ही शांत विचारधारा जर का असेल तर त्याला कृष्ण म्हणतो सत्व. पण नाही, नाही, ते उद्या 5 वाजता उठायचंच, हा फोर्स असेल तर त्याला कृष्ण म्हणतो रज.
की नाही झालंच पाहिजे, तर झालंच पाहिजे, तो च लागला की तो कृष्ण म्हणतो रज. नाही, उठून एक 3 तास जरी आधी काम झालं, नंतर वाटलं झोपूया आपण, पण हे काम करून घेऊ, त्यावेळेला कुठे डिस्टर्ब करायला नसेल, आणि मग 9 वाजता तू मोकळा राहशील, लोकांचे फोन येतात, हे येतात त्याला, अशा पद्धतीने झालं तर सत्व, त्याला कृष्ण सत्व म्हणतोय, काय वाटेल ते म्हणा तुम्ही. आणि जाऊ दे, काल खूप धमाल झालाय, आज नाही उठलास तरी चालेल, उद्यापासून मात्र 5 वाजता रोजाने उठ. असं ज्या वेळेला ते स्नूज बटन दाबलं जातं त्यावेळेला मनात जे येतं त्याला कृष्ण तम म्हणतोय. आता प्रश्न एक स्टेप पुढे जाऊ, काय वाटेल ते म्हणा ना, सत्व म्हणा, रज म्हणा, तम म्हणा, या वृत्तीनी एखादं कामाला सुरू झालं तर त्याच्या कामाचे परिणाम काय होतील याचं गणित कृष्ण भगवद्गीतेत सांगतोय. अर्जुन भगवद्गीतेबद्दल चाललाय म्हणून बोलतोय. अर्जुन पहिला अध्याय छाती काढून आला, कोण आलाय लढायला माझ्याबरोबर, तो फोर्स रजगुण आहे, पण कोण आलाय माझ्याबरोबर लढायला हे म्हणत असताना तमोगुणाची खालून एक षड्ज लागला होता, तुझ्याशी लढायला कोणी आलेलं नाहीये, हे तू जिंकण्या हरण्यासाठी युद्ध केलं जात नाहीये, तू जिंकलास काय किंवा हारलास काय, राज्य तुझ्या नावावर नाहीये. ह्या 3 गोष्टी त्यावेळेला कदाचित अर्जुनाला विसर पडला असेल, त्यामुळे तमोगुणावर आलेला तरी क्षत्रियाच्या संस्काराने ओथंबून निघालेला असा तो येतो आणि मग कोण आला माझ्याशी लढायला, मला दाखवतोस का? हा रजतमाचा खेळ पहिला अध्यायात आहे. रजाचा जेवढा फोर्स तेवढाच तमाचा पकड, म्हणजे पेंडुलम येतो. जितकं जोरात एखादं काम करायला सुरुवात करू तितक्याच वेगाने आणि तितक्याच इफेक्टिव्हली ते काम बंद पडतं. काम शांत सुरू करावं. साधं उदाहरण द्यायचं झालं तर पहिल्या गिअरवर गाडी टाकताना झटकन ॲक्सेलरेटर दाबला आणि क्लच सोडला तर गाडी धाडकन उडते आणि बंद पडते. त्यामुळे रजाचा जेवढा फोर्स तेवढाच तमाकडे ओढ. हे पहिल्या अध्यायातनं जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत भगवद्गीता कळणार नाही आपल्याला. आणि मग माझं असं होतं का, बस आता करायचंच, होत कसं नाही बघतो. अरे होत कसं नाही बघतो, आयुष्य गेलं तुझं, आता काय दिसणार आहे, थांब, काय होतंय. हे जे थांबणं आहे ते थांबण्याची सुरुवात म्हणजे सत्व. आता तो प्रश्न परत एकदा बघू. तो प्रश्न सरोजने विचारला होता की श्रद्धा तमोगुणी रजोगुणी सत्वगुणी कशी असू शकते? आहेच तसं, त्याला नावं तशी दिलेली आहेत. विचारांची दिशा काय? विचार किंबहुना जी एनर्जी आहे त्या एनर्जीला जशी दिशा दिली जाते तसे विचार येतात. एनर्जीला काही बाकी स्वतःची दिशा नसते.
सत्वची जर का डिरेक्शन मिळाली तर ती शांततेत सारासार विचार करून पावलं उचलली जातात. त्याच्यामध्ये सुद्धा कुठे सपरेशन नसतं. एखाद्याला गोळी घालायची वेळ आली तरी सुद्धा सत्ववृत्तीने गोळी घालता येते. आपण पाहिलेलं आहे अनेक पिक्चर्समध्ये किंवा काही चरित्र वाचले त्याच्यामध्ये सुद्धा ते बघितलेलं आहे की शांत चित्ताने आहे. कृष्ण सुद्धा पुढे जाऊन तेच सांगतोय, निर्वैर सर्वभूतेषु, शत्रुत्व सोडून लढाई कर, हा सत्वगुण. पण धावपळ आहे, करायलाच पाहिजे, झालंच पाहिजे, चॅलेंज घेतलाय, आता कसं बेट लावली, जिंकलो नाही तर काय, असं तसं झालं तर रजगुण. जाऊ दे ना, काय एवढं अडलाय का काही, जाऊ दे, तमोगुण.